मिरज तालूक्यातील म्हैसाळ या ठिकाणी एका महिला स्थानिक नागरिकांना खोट्या अॅट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत असल्याच्या कारणावरून संबंधित महिलेच्या विरोधात म्हैसाळ येथील घाबरे गल्ली धुमाळ गल्ली येथील ग्रामस्थांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना तक्रार दिली. या ठिकाणी राहणाऱ्या बिपिन पाटील यांच्या शेजारी राहणाऱ्या महिलेने बिपिन याला मारहाण केली. तसेच सोडवायला जाणाऱ्या अनेक नागरिकांना अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणाची चौकशी करून संबंधित महिलेवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली. यावेळी म्हैसाळ येथील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील, मेन रोड, म्हैसाळ येथे राहणार. माझ्या शेजारी गेल्या 4 वर्षापूर्वी राहणार भगवान मुनमुरे व त्यांची पत्नी गेली 2 वर्ष झालं आमच्या घरावर हक्क सांगतायत आणि त्याच्यातूनच माझ्यावर खोटे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून म्हणून दमदाटी देत होते. त्याच्यासाठी मी कायदेशीर मार्ग अवलंबल्यानंतर मान्य पोलीस स्टेशन आणि दंडाधिकाऱ्यांच्या नोटीस आल्यानंतर माझ्यावर खोटे केसेस दाखल केल्या आणि त्याच्यानंतर परत 27-28 तारखेला या महिन्याच्या दंडाधिकाऱ्यांची नोटीस आल्यानंतर त्यांनी माझ्यावर हल्ला चढवला. हल्ल्यापासून वाचवण्यासाठी ज्या महिला आल्या त्यांना मला आणि सर्वांना, मी जैन अल्पसंख्याक असल्यामुळं माझ्यावर त्यांनी अत्याचार करू पाहत आहेत आणि जातीवाचक शिवीगाळही करतायत नेहमी.
मी म्हैसाळचा एक समाजसेवक म्हणून गेली 10 वर्ष काम करतो आहे. आम्ही सर्व म्हैसाळचे रहिवासी असून घाबरे गल्ली इथं राहतो आहे. गेल्या महिन्यामध्ये आमच्यामधील एक मुलगा बिपिन जिनगोंडा पाटील याच्यावरती गुन्हा दाखल झाला, ॲट्रॉसिटी हा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर जातीवाचक शिवीगाळ केली किंवा बलात्काराचं प्रकरण केलं. माझ्यावरती विनयभंग म्हणजे त्याच्यावरती विनयभंगाचा देखील एक गुन्हा दाखल करण्यात आला. तो गुन्हा टोटली खोटा असून त्या गुन्ह्यामध्ये जे काय म्हणजे ज्याला आरोपी ठरवण्यात आलं बिपिन जिनगोंडा पाटील हा पूर्णपणे निर्दोष आहे. आणि एक 2-3 दिवसाच्या पूर्वी तहसीलदार कार्यालयामधून त्यांना नोटीस देण्यात आली होती, फिर्यादीला आणि आरोपीला दोघांनाही. त्यांना नोटीस दिल्यानंतर देखील त्या फिर्यादीने अनिता भगवान जगताप जे आहेत म्हैसाळचे, त्यांनी त्यांना चप्पल न म्हणजे मेन रोडवरती वळून चप्पल न मारण्यास सुरुवात केली. त्या सर्व महिला त्याचे साक्षीदार आहेत. आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला अर्ज द्यायसाठी आलेलो आहे. कलेक्टर ऑफिसला देखील जाणार आहे आणि SP ऑफिसला सांगलीला देखील जाऊन आज म्हणजे आज एक पत्र देणार आहे. आणि या गुन्ह्याचं सोक्षमोक्ष लवकरात लवकर लागावा आणि आम्हाला देखील दहशत आहे. आम्ही दोघं तिघंजण मिटवायला गेल्यानंतर देखील आमच्या समाजावरून आम्हाला शिवीगाळ करण्यात आली त्या दोघांच्याकडून, भगवान भगवान वनमोरे आणि अनिता वनमोरे या दोघांनी आम्हाला देखील शिवीगाळ केली. आमच्यावर देखील तुमचा देखील नंबर आहे, तुम्हाला पण अडकवणार आहे, अशी देखील त्यांची भाषा त्या दिवशी आली. त्यामुळं आम्ही सर्व गल्लीतील सर्व महिला व मुलांनी आज या ठिकाणी आलेलो आहे. साहेबांना एक अर्ज देणार आहे, तसंच कलेक्टर ऑफिसलाही जाणार आहे आणि SP ऑफिसला देखील जाऊन अर्ज देणार आहे. मागणी आहे, तो मुलगा निर्दोष आहे आणि आम्हाला देखील त्या दोन व्यक्तींपासून संरक्षण मिळावं, त्यांचे जे खोटे आरोप आहेत आणि याच्या अगोदर देखील त्यांनी 2-3 लोकांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत, त्या देखील त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी निर्दोष झालेले आहेत. ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याचा त्यांचा एक डाव आहे, लोकांना अडकवायचं, लोकांच्या दहशती, त्यांच्या दहशतीमध्ये लोकांना ठेवायचं, हा त्यांचा एक डाव आहे.